आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना युवासेना तालुक्याच्या वतीनं माहूर ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं आणि संध्याकाळी शिवसेना नांदेड जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्याच्या वतीनं रेणुका माता मंदिर परिसरात भव्य अशी मशाल रॅली काढून शिवसेनेच्या घोषणांनी रेणुका मंदिर परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी नांदेड शिवसेना जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे तसेच यवतमाळ जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर रॅली रेणुका मंदिर परिसरामध्ये गेल्यानंतर रेणुका मातेला उद्धव ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो म्हणून विश्वस्त चंद्रकांत भोपी यांच्या हस्ते सामूहिक महाआरती करण्यात आली. यावेळी शिवसेना नांदेड जिल्हाप्रमुख ज्योतिबा दादा खराटे, यवतमाळ जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, विधानसभा प्रमुख अनिल रुणवाल तसेच भीमराव भालेराव, उपजिल्हाप्रमुख शाखा भरवाडे तसेच नांदेडचे उपजिल्हाप्रमुख उमेश जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख यश खराटे तसेच किनवट तालुका प्रमुख मारुती दिवसे, माहूर तालुका प्रमुख जितू चोले तसेच महागाव तालुका प्रमुख रवींद्र भारती, अरणी तालुका प्रमुख उज्ज्वल मोरे तसेच पुसद तालुका प्रमुख रवी पांडे, माहूर शहर प्रमुख बालाजी वाघमारे, वैभव सुने, पंकज शिवराम तसेच उपनगराध्यक्ष नाना लाड, नगरसेवक विजय कामटकर, दीपक कांबळे, रुपेश कोवे, अक्षय वाघ, सुशील जाधव, नामदेव कातले तसेच पवन गवळी, मंगेश सुकळकर, गजानन चव्हाण, संदीप गोरडे, आशीर्वाद आडावे, अशोक उपलवाड तसेच विनोद मार्गमवार, कणिक्ष वानखडे, अक्षय मार्गमवार तसेच अरविंद दवणे, अभिषेक दुबे, अक्षय सरोदे, आनंद शिंदे, गोकुळ शेगर, अमोल बुचके, रहमत अली, ज्ञानेश्वर मनवर यांच्यासह शेकडो शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते.
सेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आई रेणुकेच्या चरणी लीन व्हायला आलो, रेणुकेला साकडं घालायला आलो की आमच्या उद्धवजी ठाकरे साहेबांना तू उदंड असं आयुष्य दे आणि या महाराष्ट्राची जी गद्दाराची पिलावळ आहे ते गद्दाराची पिलावळ संपवण्यासाठी त्यांना बळ दे, त्यांच्या मागे यश उभं कर आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेला एक हाती सत्ता देऊन आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना या महाराष्ट्र राज्याचं पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ दे, हे साकडं घालण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत.
आहे. माननीय उद्धवजी साहेबांना या ठिकाणी दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी ही मशाल ज्योत यात्रा या रेणुका मातेच्या मंदिरावर आम्ही सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आणलेली आहे. यामध्ये यवतमाळचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण भाऊ शिंदे पण या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. त्यांनी त्यांची सर्व शिवसैनिक आणि नांदेड जिल्ह्यातले शिवसैनिक या दोघांच्या संयुक्त आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पक्षप्रमुखांना या ठिकाणी कपटी राजकारण्यांनी या ठिकाणी घेरलेलं आहे. हे उद्धव साहेबांवरचं आलेलं संकट या ठिकाणी दूर व्हावं, साहेबांना या ठिकाणी दीर्घायुष्य लाभावा आणि परत एकदा शेतकऱ्यांचे कैवारी असलेले उद्धव साहेब ठाकरे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे यासाठी आत्ताच आम्ही सर्वांनी आई रेणुका माते यांकडे साकडं घातलेलं आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.